हे पापडवाले पाहिलेत ना, ह्यांना ओळखलेत का? आपण यांच्यावर एक अख्खा व्हिडिओ बनवलेला आहे आणि ते पाहून तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आता आपण जातोय ह्याच परिसरात, म्हणजे Ghodbandarroad वरच्या वाघबीळ या परिसरात आपण जात आहोत एक nursery पाहण्यासाठी. या nursery मध्ये काय काय आहे ते तुम्हीच पहा आणि तुमच्या गरजेनुसार इथून वस्तू विकत घ्या. तर तुम्हाला संपूर्ण रस्ता मी दाखवत आहे. ते पापडवाल्यांचं जे पाहिलं तुम्ही, त्याच्या आणखी पुढे गेल्यानंतर एक मधला एक नाका येतो, वाघबीळ नाका आपण आता बघतच आहोत. तर ह्या रस्त्याने तुम्ही जाऊन तिथे पाहिलं तर त्या nursery मधून तुम्हाला अगदी छान झाडे, त्यांच्यासाठी लागणारी माती, खत, त्यानंतर गारगार पाण्यासाठी मातीचे मटके, इतर सगळ्या गोष्टी आहेत आणि त्या पाहून तुम्ही खरेदी करू शकता. चला तर मग आपण आता जात आहोत त्या nursery मध्ये. या nursery मध्ये काय काय मिळत आहे आणि कसे आहे हे तर तुम्हाला स्वतःला पाहायला मिळणारच आहे, ते सांगण्याची गरज भासणार नाही. तर तुम्ही तिथे प्रत्येक वस्तू बघा. आणि जर तुम्ही Ghodbandarroadवर नव्याने राहायला आले असाल किंवा इथले रहिवासी असाल तर तुम्ही नक्कीच इथून खरेदी करू शकता आणि आपले घर अंगण सजवू शकता. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तो तुम्हाला कसा वाटला किंवा काहीही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवावे. धन्यवाद. पुढील व्हिडिओ एन्जॉय करा.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्ही नेहमीच.